अशी समाजात क्रांती ज्यांनी केली ते गाडगे बाबा, बरं का. त्याच्या पुढे सांगतात ते, वायू वसे सकला ठाई, वायू वसे सकला ठाई,
त्याचे बिराड नाही, त्याचे बिराड नाही, त्याचे बिराड नाही, त्याचे बिराड
फार सुंदर सांगायचे. रात्री कुठे होता वस्तीला वारा? गाडगेबाबा सांगायचे रात्री दादरच्या स्टेशनला होता, कारण गाडगेबाबा मुंबईला राहायचे. गाडगेबाबा कुठे राहायचे? मुंबईला राहायचे. जे जे हॉस्पिटलच्या बाजूला गाडगेबाबांची सर्वात मोठी धर्मशाला आहे, महाराष्ट्रात सर्वात मोठी धर्मशाला तिथे. आज तिथं जर विक्री काढली तर अब्जावधी रुपये येतील, एवढी इस्टेट आहे मुंबईमध्ये जे जे हॉस्पिटलच्या बाजूला. गाडगेबाबा तिथे राहायचे, बरं का. आणि म्हणून ते नेहमी सांगायचे की रात्री वारा कुठे वस्तीला होता? दादरच्या स्टेशनात होता का? मी समाजाला विचारायचे, तुम्ही पाहिला का दादरला होता का सी एस टीला होता, कोणत्या स्टेशनवर होता? आणि मग ते सांगायचे वारा वसे सकला त्याची बिराडाची, म्हणजे वाऱ्याचं बिराडच नाही. मग वारा कसा आहे? वारा ओत प्रोत भरलेला आहे. तसं गाडगेबाबा पटवून द्यायचे तुकोबारायांचा अभंग की त्याचप्रमाणे भगवंत जो आहे, या अभंगातून आपल्याला तेच प्रतिपादन करायचं आहे की संपूर्ण विश्वामध्ये भगवंत हा ओतप्रोत भरलेला आहे आणि त्याची ओळख करण्यासाठी मनुष्य प्राणी आहे. आपल्याला ओळख त्याची करायची आहे.